नमस्कार. सर्वपित्री अमावस्येला होणार आहे सूर्यग्रहण. जाणून घ्या श्राद्ध आणि तर्पणासाठी काय करू शकता. नमस्कार मैत्रिणींनो, या वर्षातील दुसरे सूर्यग्रहण 2 ऑक्टोबर रोजी होत आहे. प्रतिपदेचे श्राद्ध आणि अमावस्या पौर्णिमेचे श्राद्ध 2 ऑक्टोबरला होणार आहे. अशा परिस्थितीत ग्रहण काळात श्राद्ध करता येईल की नाही अशी चिंता बऱ्याच जणांच्या मनात निर्माण झाली आहे. याबद्दल नेमकी काय माहिती समोर आली आहे तर आपण या ग्रहण काळात श्राद्ध करता येईल का? बुधवार 18 सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू झाला आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे 18 सप्टेंबर रोजी वर्षाचा दुसरा आणि शेवटचा चंद्रग्रहण लागले आहे. यावेळी पितृपक्ष 2 ऑक्टोबरला संपणार आहे. पितृपक्षातील लोक पूर्वजांचे आत्मशांती आणि मोक्ष आणण्यासाठी हे साध्य करण्यासाठी करत असतात. आपण तर्पण, पिंडदान, श्राद्ध इत्यादी विधी करतात. ही कामे 15 दिवस चालतात. पितृपक्षात पितृ प्रसन्न होतात असे मानले जाते. आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून पितृपक्ष सुरू होतो. यावेळी पितृपक्षाच्या दिवशी 2 ऑक्टोबर रोजी ग्रहणाची छाया असेल. अशा स्थितीत अनेकांच्या मनात हा प्रश्न असेल की किंवा चिंता असेल की हे काही अशुभ चिन्ह आहे का? त्यांच्या आयुष्यात काहीही वाईट तर होणार नाही ना? तर कोणत्याही ग्रहणाचा नकारात्मक परिणाम होणार नाही, कारण यावेळी भारतात सूर्यग्रहण दिसणार नाही. अशा स्थितीत त्यांचं सूतक काळही देशात वैध ठरणार आहे. आता पाहूयात की ग्रहण काळात श्राद्ध करता येईल का? जेव्हा ग्रहणाचा भारतात कोणताही परिणाम होत नाही तेव्हा घाबरण्याचे किंवा काळजी करण्यासारखे काही नाही. पितृपक्षातील श्राद्ध विधी तुम्ही कोणतीही चिंता न करता योग्य पद्धतीने करू शकता. ज्या तिथींना श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करायचे आहे त्या तिथी आणि वेळेनुसार तुम्ही करू शकता. सर्वपित्री अमावस्येचा श्राद्ध 2 ऑक्टोबर रोजी होणार आहे. त्यामुळे हे ग्रहण भारतात दिसणार नाही. त्यामुळे काळजी करण्यासारखे काही नाही. तुम्ही श्राद्ध विधी करू शकता. या ग्रहणाचा पिंडदान, तर्पण करायचे आहे. श्राद्ध विधींवर कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही. तसेच पितरांना रागही येणार नाही. ते तुम्ही तुमच्या वेळेनुसार आणि तिथीनुसार करू शकता. सूर्यग्रहणाची वेळ आहे. सूर्यग्रहण 2 ऑक्टोबर रोजी रात्री 9:13 वाजता म्हणजे सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 3:17 वाजता समाप्त होईल. सूर्यग्रहण रात्री होते आणि श्राद्धविधी रात्री नाही तर दिवसा केले जातात. अशा परिस्थितीत अंतर्गत कोणत्याही गोष्टींची चिंता करू नका. अशा प्रकारे पितरांना प्रसन्न करा. श्राद्धांची चिन्हे जाणून घ्या आणि कोणत्या गोष्टी निषिद्ध आहेत. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून ते अश्विन महिन्याच्या शुक्ल कृष्ण पक्षातील अमावस्या या 16 दिवसांना पितृपक्ष म्हणतात. श्राद्ध केल्याने पितरांच्या ऋणातून मुक्ती मिळते आणि पितरांचा आशीर्वाद कायम राहतो. श्राद्धांचे 5 प्रकार आहेत. त्यात पितृपक्षातील श्राद्धाला पार्वण श्राद्ध म्हणतात. शास्त्राला मानवाचा जन्म होताच देव ऋण, ऋषी ऋण आणि पितृ ऋण असे 3 ऋण सांगितले आहेत. ज्यांची मृत्यू तारीख माहीत नाही त्यांचे श्राद्ध अमावस्येला करावे. ऋषींनी आपले संपूर्ण जीवनचक्र 16 संस्कारात बांधले आहे, जेथे गर्भधारणा हा पहिला संस्कार असतो, नंतर पितृमेध किंवा अंत्येष्ट हा शेवटचा असतो. भाद्रपद शुक्ल पौर्णिमा ते अश्विन कृष्ण अमावस्या या 16 दिवसांना पितृपक्ष असे म्हणतात. धर्मग्रंथात मानवाचा जन्म होताच देव ऋण, ऋषी ऋण आणि पितृ ऋण अशी 3 ऋणे सांगितली आहेत. श्राद्ध केल्याने वडिलोपार्जित कर्जापासून मुक्ती मिळते. म्हणून पितृ पक्षादरम्यान भक्ती, अर्पण, पूर्वजांना पाणी देणे केले पाहिजे. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्यांच्या मृत्यूच्या तारखेला, मृत्यू कोणत्याही महिन्यात किंवा पक्षात झाला असेल, पाणी, तीळ, तांदूळ, बार्ली आणि यांचे पिंड तयार करून किंवा केवळ वैचारिक विधीनुसार त्यांचे श्राद्ध करून गायीचे गवत काढून त्यांच्या वतीने ब्राह्मणांना भोजन दिल्याने पितृ प्रसन्न होतात आणि त्यांच्या आनंदच एखाद्याला पूर्वजांच्या ऋणातून मुक्ती मिळते, मुक्त करतो. श्राद्ध हा पितरांसाठी आदर व्यक्त करण्याचा विधी आहे. श्राद्धांचे 5 प्रकार आहेत. पितृपक्षातील श्राद्धाला पर्वण श्राद्ध असे म्हटले जाते. ज्यांची मृत्यू तारीख माहीत नाही त्यांनी अमावस्येच्या दिवशी श्राद्ध करावे. श्राद्ध नेहमी मृत्यूच्या दिवशीच करावे. अग्नीत जळून, विष प्राशन करून, अपघातात किंवा पाण्यात बुडून शस्त्राने मरण पावलेल्यांचे श्राद्ध चतुर्दशीला करावे. अश्विन कृष्ण पक्षात सनातन संस्कृतीला मानणाऱ्या सर्वांनी आपल्या पूर्वजांचे स्मरण दररोज भक्तिभावाने करावे. यामुळे पितृ संतुष्ट होतात आणि आशीर्वाद देतात. अश्विन महिन्याचा कृष्ण पक्ष हा पितरांचा सण आहे. यामध्ये ते पिंडदान आणि तिलांजलीच्या आशेने पृथ्वीवर येतात. त्यामुळे श्राद्धांचा त्याग करू नका, पितरांना संतुष्ट करा. श्राद्धांची चिन्हे आहेत कुश, तीळ, यव, गाय आणि कावळा, कुत्रा हे श्राद्धातील घटकांचे प्रतीक मानले जातात. कुशाच्या पुढच्या भागात ब्रह्मदेव, मध्यभागी विष्णू आणि मूळ भागात भगवान शंकराचे निवासस्थान मानले जाते. हे कौव्यचे प्रतीक आहे, जे दिशांचे परिणाम सांगते. गाय निश्चितपणे पार करणार आहे.
दैनंदिन जीवनातही अन्नाचा पहिला तुकडा गायीला दिला जातो. श्राद्धातील काही भाग कुत्र्याला दिल्याने यमराज प्रसन्न होतात. श्राद्धातील ब्राह्मण तुम्ही पूजा, विधी, शिक्षण, कथा, विवाह इत्यादींमध्ये ब्राह्मणांची परीक्षा घेऊ शकत नाही, परंतु तुम्ही त्यांची वडिलोपार्जित कार्यात जरूर चाचणी घ्या. सर्व सद्गुण असणारे, हात चांगले असणे, व्याकरण शिकलेले असणे, विनयशीलता व सद्गुण असणे, 3 पिढ्यांपासून प्रसिद्ध असणे, ब्राह्मणांकडून संयमाने श्राद्ध करणे. श्राद्ध करणाऱ्याला पितृपक्षात क्षौर कर्म अर्थात केस किंवा नखे कापू नयेत. श्राद्ध करणाऱ्याने पितृपक्षात कोणतेही क्षौर कर्म करू नये, म्हणजे केस किंवा नख कापणे, ब्रह्मचर्य पाळणे, सुपारी खाणे, कोणत्याही प्रकारची मादक द्रव्ये सेवन करू नये, तेल मसाज करणे, मांसाहार करणे या 7 गोष्टी श्राद्ध करणाऱ्याला वर्ज्य आहेत. श्राद्धांच्या शेवटी क्षमेची प्रार्थना करा. पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये? पितृपक्षाच्या काळात ब्राह्मणांना भोजन अर्पण करणे, वस्त्र वगैरे दान करून श्राद्ध करणे शुभ मानले जाते. श्राद्ध पक्षामध्ये गाय, कावळे, कुत्री आणि मुंग्यांना अन्नदान करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. या काळात ब्रह्मचर्य पाळावे असे सांगितले जाते. असे मानले जाते की ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या काळात गयाजी, उज्जैन आणि इतर धार्मिक स्थळांवर पिंडदान करावे. पितृपक्षाच्या काळात कांदा आणि लसूण यांसह तामसिक गोष्टींचे सेवन करू नये. या काळात विवाह प्रतिबद्धता यांसारखी शुभ कार्ये निषिद्ध आहेत. असे मानले जाते की या दिवसांमध्ये कपडे आणि बूट खरेदी करण्यास मनाई आहे. या काळात केस कापणे, नखे कापणे आणि मुंडन करणे टाळावे असे म्हणतात. या काळात नवीन कपडे, सोने किंवा चांदी इत्यादी खरेदी करणे अशुभ मानले जाते. पितृपक्षात किंवा श्राद्ध पक्षाच्या काळात घरात प्रवेश करण्यास मनाई आहे. असे करणे अशुभ असते असे मानले जाते. याशिवाय अशी बरीच काही माहिती आहे ती आपल्याला माहिती आहे. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. लवकरच घटस्थापना येत आहे आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त जो काही आहे, वेळ किंवा नवरात्रीमध्ये कुठल्या रंगाच्या साड्या नेसायच्या आहेत, कुठल्या नाही नेसायच्या याबद्दलचे सुद्धा चॅनेलवरती माहिती अपलोड आहे. तिकडे जाऊन तुम्ही नक्की बघा आणि चॅनेलला नक्की एकदा व्हिजिट द्या. तर तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, नवरात्रीमध्ये अनेक जण उपवास करतात, तर त्या नवरात्रीमध्ये उपवास करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत त्याविषयीची सुद्धा माहिती आपल्या चॅनेलवरती आहे. त्यामुळे एकदा चॅनेलचं पेज नक्की चेक करा. चला बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.